मंडळी नमस्कार. मंडळी, आपला सर्वांचा लाडका व तसंच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप व नामांकित नंदी म्हणजे सप्तहिंद केसरी बकासुर. मैदानामध्ये सतत गुलालात राहणारा म्हणजे बकासुर आज आपल्याला प्रमुख आकर्षण म्हणून दिसणार आहे. दिनांक 15/3/2024 रोजी, वार शुक्रवार. नक्की बकासुर प्रमुख आकर्षण म्हणून कुठे दिसणार, कशानिमित्त बकासुर प्रमुख आकर्षण म्हणून आपल्याला दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मांडव टहाळा समारंभ, वार शुक्रवार दिनांक 15/3/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता बकासुर प्रमुख आकर्षण म्हणून आपल्याला उपस्थित दिसणार. आयोजक गोरक्ष पैलवान दर्शन संजय अण्णा वहिले, bailgada संघटना वडगाव मावळ यांच्या वतीने बकासुर प्रमुख आकर्षण आपल्याला दिसणार. पंचायत समिती चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, राहते घरी, वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे इथे आज बकासुर आपल्याला प्रमुख आकर्षण म्हणून दिसणार आहे. तर मंडळी, वडगाव, तालुका मावळ, जिल्हे पुणे इथे बकासुर आज प्रमुख आकर्षण म्हणून येणार आहे ठीक सायंकाळी 6 वाजता. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.